कॉर्पोरेट जग जिथे सक्सेस आणि डेडलाइन्स या गोष्टी पर्सनल प्रॉब्लेम्स पेक्षा जास्त महत्वाच्या आहेत असं आपण म्हणतो, अशाच एका कॉर्पोरेटमधील म्हणजेच TCS Tata consultancy सर्व्हिसेसच्या एका मॅनेजरनं आपल्या जीवनाचा शेवट केल्याची दुःखद आणि धक्कादायक घटना घडली. आणि ही घटना मानसिक आरोग्य आणि कौटुंबिक संघर्ष या विषयाचे गंभीर प्रश्नाचं वास्तव आपल्या समोर आणते. एज्युकेटेड, TCS सारख्या कंपनीमध्ये त्याला जॉब, त्यात मॅनेजरची असलेली position, all well set life असं जरी वाटत असलं पण तरीही त्याच्या पर्सनल आयुष्यात भयान वादळ सुरू होतं. आणि हे सगळं समोर आलं ते त्याच्या आयुष्याचा शेवट झाल्यावर. आणि आपले शेवटचे शब्द बोलण्यासाठी त्यानं एक व्हिडिओ तयार केलाय आणि त्या लाईव्ह व्हिडिओमध्ये त्याच्या बोलण्यात एक गहिरा त्रास आणि एकाकीपणा जाणवतो. आई वडिलांची माफी मागत पत्नीच्या छळाला कंटाळलो असल्याचं त्यानं म्हटलंय आणि पुरुषांचा एकटेपणा आणि त्यांच्या वेदनांचं आणि निराशेचं वास्तव यामुळे स्पष्ट समोर आलं. आणि त्याच्या शेवटच्या व्हिडिओमधले त्याचे शब्द त्याच्या अंतर्गत वेदनांवरती प्रकाश टाकतायत. तो मॅनेजर कोण होता, नेमकं त्याच्यासोबत काय घडलं आणि जीवन संपवण्याचा निर्णय त्याने का घेतला आणि त्यासाठी कारणीभूत कोण ठरले आणि आत्महत्येच्या व्हिडिओमध्ये नेमकं तो काय काय म्हणाला तेच जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी पद्मजा आणि तुम्ही पाहताय Maharashtra Bhumi. प्रतिष्ठित टेक कंपनी TCS मध्ये काम करणारा तो मॅनेजर ज्याचं नाव आहे manav sharma. Agra येथील TCS मध्ये ऍज अ रिक्रुटमेंट मॅनेजर म्हणून तो काम करत होता. 24 फेब्रुवारी रोजी मानवने एक लाईव्ह व्हिडिओ केला आणि त्यामध्ये त्याच्या वैयक्तिक आयुष्यातील अंधारलेल्या गोष्टींचा खुलासा केला आणि त्यानंतर त्याने आत्महत्या केली. या व्हिडिओमध्ये त्याने सांगितलंय की तो बराच काळ पत्नीच्या मानसिक छळ आणि भावनिक दडपणाखाली होता. कामाच्या ताणतणावामध्ये, कुटुंबियांच्या अपेक्षांमध्ये आणि पत्नीच्या छळाच्या दबावात तो निराश होऊन गेलेला होता. पुढे त्याने स्पष्ट म्हटलंय की मी कंटाळलो आहे, मी यापुढे सहन करू शकत नाही, मी कायमच्या भीतीत राहू शकत नाही, पत्नीच्या मानसिक आणि शारीरिक छळामुळे मी पूर्णपणे थकून गेलोय. पप्पा सॉरी, मम्मी सॉरी, अक्कू सॉरी, मी निघून गेल्यावरती सर्व काही ठीक होईल. मी माझ्या पत्नीला कंटाळलो आहे, ती मला सतत धमकावते, माझं जीवन सहन करण्यायोग्य राहिलेलं नाहीये आणि मी आयुष्य संपवण्याचा कठोर निर्णय घेतला. असं म्हणत पुढे त्याने मानसिक ताण आणि पुरुषांच्या मानसिक आरोग्यावर बोलताना म्हटलंय की मी जाईन पण कृपया विचार करा, कोणीतरी पुरुषांबद्दल देखील बोललं पाहिजे. गरीब माणूस खूप एकटा आहे आणि हे त्याचे शब्द समाजात एक गंभीर चर्चा निर्माण करतात, ज्यामुळे पुरुषांच्या मानसिक आरोग्याबद्दल जागरूकतेची असलेली आवश्यकता देखील समोर आली. मानवने यापूर्वी आत्महत्येचा प्रयत्न केला होता हे देखील त्यामध्ये सांगितलंय. या सगळ्या प्रकरणानंतर आता मानवचे एअरफोर्स मधून निवृत्त झालेले वडील नरेश शर्मा यांनी तक्रार दाखल केली. त्यात त्यांनी अशी माहिती दिली आहे की manav sharma यांचं लग्न 30 जानेवारी 2024 रोजी बरहानशी झालेलं होतं. सुरुवातीला सर्व काही सामान्य होतं. यानंतर सूनही आपल्या मुलाकडे मुंबईला राहण्यासाठी गेली. काही दिवस सगळं चांगलं होतं, पण त्यानंतर सुनेने रोज भांडणं करायला सुरुवात केली. कुटुंबाला खोट्या प्रकरणात अडकवण्याच्या तिने धमक्या दिल्या. सून तिच्या प्रियकरासोबत राहण्याबाबत देखील बोलत होती, परंतु हळूहळू त्याची पत्नी त्याच्या मानसिक छळाची कारण बनली आणि त्याला धमकवायची, त्याच्यावरती खोटे खोटे आरोप करायची. 23 फेब्रुवारी रोजी सून आणि मुलगा जेव्हा मुंबईहून घरी आले त्याच दिवशी मानव पत्नीला सोडवण्यासाठी तिच्या माहेरी गेला होता. तिथे मानवला त्याच्या सासरच्या मंडळींनी धमकावलं देखील होतं. दुसऱ्या दिवशी म्हणजे 24 फेब्रुवारीला पहाटे 5 वाजता राहत्या घरी गळफास घेऊन त्याने आत्महत्या केली. मानसिक ताण वाढत गेला आणि यामुळे मानवचा आत्मविश्वास गेला. त्याने बायकोच्या छळापासून सुटका मिळवण्यासाठी शेवटी आत्महत्येचा निर्णय घेतला. त्यानंतर आम्ही त्याला लष्करी रुग्णालयात नेलं. तिथे डॉक्टरांनी मुलाला मृत घोषित केलं. 26 फेब्रुवारी रोजी मी तक्रार घेऊन पोलीस ठाण्यामध्ये तक्रार द्यायला गेलो होतो. तेथील पोलिसांनी गुन्हा नोंदवण्यास नकार दिलेला होता. अधिकारी महाशिवरात्रीच्या ड्युटीवर असल्याचं सांगण्यात आलं. मी घरी परतलो. त्यानंतर मी CM पोर्टलवरती तक्रार पत्र लिहिलं आणि तक्रार दाखल केली, असं सगळं मानवच्या वडिलांनी सांगितलं. पण मानव यांच्या आत्महत्येनं समाजातील पुरुषांच्या मानसिक आरोग्याचा समाजातील एक खूप दुर्लक्षित मुद्दा या निमित्तानं समोर आला. समाजातील पुरुषांचे मानसिक आरोग्य आणि त्यांचं एकाकीपण, पुरुषांना त्यांच्या भावना व्यक्त करण्याची, मदत मागण्याची आणि त्यांची मानसिक स्थिती सुधारण्याची मोठी आवश्यकता असल्याचं दिसून येत आहे. समाजानं या मुद्द्यावरती खुलेपणानं चर्चा करणं देखील खूप गरजेचं आहे. पुरुषांवर असलेला मानसिक ताण आणि भावनिक ताण तसंच त्यांना सहानुभूती देणं देखील महत्वाचं असल्याचं यातून दिसून येत आहे. पुरुषांनाही मानसिक आणि भावनिक छळाचा सामना करावा लागतो हे या निमित्तानं स्पष्ट होतंय. पण पुरुषांवरील दबाव आणि मानसिक आरोग्याचा प्रश्न हा खूप वाढत असताना मात्र समाज तरी अजून त्यावरती काही विचार करायला तयार नाहीये. पुरुषांनी नेहमी स्ट्रॉंग असावं अशी समाजाची असलेली अपेक्षा त्यांच्या वेदनांबद्दल चर्चा होण्यास अडथळा ठरताना दिसते आणि याचंच वास्तव या निमित्तानं समोर आलंय. तर ही एक दुर्दैवी घटना त्रासदायक आठवण करून देते की हिंसा ही अनेक रूपात असू शकते. प्रत्येक व्यक्तीला त्यांच्या वेदनांना व्यक्त करण्याचा हक्क आहे. पुरुषांनीही मदतीसाठी आवाज उठवलेला पाहिजे. समाजाने समजून घेतलं पाहिजे आणि तसंच मानसिक आरोग्याची चर्चा देखील झाली पाहिजे. ही घटना आपल्याला सांगते की समाजाने सर्वांच्या वेदना ऐकायला शिकावं. जेंडरच्या आधारावरती भेदभाव न करता मदतीचा हात देणं हे देखील खूप गरजेचं आहे. त्यासाठी एक सुरक्षित वातावरण देखील निर्माण करणं गरजेचं आहे, म्हणजे अशी घटना पुन्हा होऊ नये. तर या सगळ्याबद्दल तुम्हाला काय वाटतं? पुरुषांचे मानसिक आरोग्य आणि त्यांना देणारी मदत कशी असली पाहिजे याबद्दलचे तुमचं मत आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. धन्यवाद.